नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला. तर त्यासाठी मी इथे घेतले आहे दोन कापलेले टोमॅटो, एक कांदा, चार पाच लसणच्या पाकळ्या, चार तीन चार अद्रकचे तुकडे, चार पाच काजू, एक तेजपत्ता, एक लवंग, दालचिनीचे दोन तीन तुकडे आणि एक हिरवी मिरची. सर्वप्रथम कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी खडे मसाले आणि कांदा भाजून घेतला. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये काजू आणि मिरची भाजून घेतली आणि लगेच टोमॅटो पण भाजून घेतले. शेवटी अद्रक लसणाचे तुकडे भाजून घेतले. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून थोडंसं थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा गरम मसाला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक काढून घेतलं. या ठिकाणी मी एकशे पंचवीस ग्राम पनीर घेतलं आहे आणि त्याचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहे. इकडे कढई गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये तेल टाकून बारीक केलेली पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घेतली. तेल सुटेपर्यंत ते पेस्ट भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि अर्धा चमचा साखर टाकून हे असे पनीर क्यूब टाकून घेतले आणि सगळ्यात शेवटी मी त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. हे बघा, असं झालं आहे पनीर बटर मसाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.